नाना पटोलेचा नाना पटोलेचं करायचं काय? नाना पटोलेचं करायचं काय? नाना पटोलेचं करायचं काय?
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
नाना पटोले काँग्रेस प्रदेश अध्यक्ष यांनी जो काही गोंधळ घातलेला आहे तो निश्चितपणे धिक्कार करण्याच्या लायकीचा आहे. कारण त्यांनी अकोला येथील वाडेगाव या गावामध्ये संत गजानन महाराजांच्या पालखी दर्शनाला गेले. पालखी दर्शन घेऊन येत असताना त्यांचे पाय चिखलानं माखले. चिखल काय होत नाही, चिखल झाला, पाय चिखलानं माखले तरी पाय धुण्याची सोय आहे ना, काही दुसऱ्या कोणी पाय धुतले पाहिजेत? तर यांचे पाय दुसऱ्या एका कार्यकर्त्यानं धुतले म्हणजे हे नाना पटोले कोण आहेत? हे काही साधू संत आहेत का आणखी कोण आहे? तर नाना पटोले यांनी हे जे पाय धुवून घेतलेले आहेत याच्यावरून लक्षात येतं की नाना पटोलेंची कुठेतरी हुकुमशाही आहे. पण आपण लोकशाहीमध्ये जगतो हे नाना पटोलेंना माहीतच नाही. आणि जरी नेता असला तरी कार्यकर्त्यांच्या जीवावरच निवडणूक लढवायची असते, जिंकायची असते, त्याचा अपमान करायचा नसतो. हे नाना पटोलेला कुणीतरी समजावून सांगण्याची गरज आहे. तर पार्टी समस्त गडहिंग्लज तालुका यांच्यामार्फत मी धिक्कार करते.
हा प्रकार कोणत्या गावात घडला?
अकोल्यातील वाडेगाव या ठिकाणी हा प्रकार घडलेला आहे.
या नाना पटोलेचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
सरंजामशाही वृत्ती दिसते, सरंजामशाही वृत्ती. त्यांनी स्वतःचे पाय, ह्यो को साधू संत काय कोण आहे की स्वतःचे पाय एका ओबीसी कार्यकर्त्याकडनं ओबीसी कार्यकर्त्याकडनं धुवून घेतले आणि नंतर सर्वासर्व करतो, नंतर सर्वासर्व करतो की त्यांनी पाण्या पा, पा, पाणी ओतलं माझ्या पायावर आणि मी पाय धुवून घेतले असं ते म्हणतात. हे सगळं ही जी वृत्ती आहे ही काँग्रेसची घराणेशाहीची सरंजामशाही वृत्ती आहे. ही सरंजामशाही वृत्ती आमच्या भारतीय जनता पार्टीमध्ये चालत नाही. हे एक सर्वसामान्य असा ओबीसी कार्यकर्ता, चहाच्या गाड्यावर चहा विकणारा वडनेरला व तीन वेळा पंतप्रधान होऊ शकतो देशाचा. ही आमची राजनीती आहे, ही भाजपची संस्कृती आहे आणि ही काँग्रेसची जी नीच संस्कृती आहे त्या संस्कृतीचा भारतीय जनता पार्टी कोल्हापूर जिल्हा अभियंता सेलचा अध्यक्ष म्हणून मी जाहीर निषेध करतो.